नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच स्वामींच्या चरणी सदैव प्रार्थना. आज आहे माघ पौर्णिमा आणि माघ पौर्णिमेला कोणते उपाय करायचे आहे की ज्यापासून आपल्याला पितृदोषांपासून मुक्ती मिळ-, मिळवता येईल ते बघायचे आहे. कारण की pitrudosh हा एक कार्मिक दोष आहे आणि जो कोणी आपल्या पूर्वजांचा अनादर करेल, काही अपराध आपल्याकडून त्यांच्या बाबतीत होत असेल किंवा झालेले असतील किंवा त्यांच्या प्रती आपण त्यांच्या इच्छेचे पालन केलेले नाही आणि सर्वात मोठे म्हणजे आपण त्यांचे तर्पण आणि श्राद्ध केलेले नाहीये, त्यामुळे आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या येतात व आपल्याला फार कष्ट सहन करावे लागते. आता त्यापासून मुक्ती कशी मिळवायची आणि कोणते उपाय करायचे की ज्यापासून आपल्याला पितृदोषांपासून मुक्ती मिळेल ते बघू. आता आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी लवकर उठायचे आहे. सकाळी आंघोळ करून सर्वात अगोदर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे आणि नंतर देवांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याखाली एक दिवा पितरांच्या नावाने जरूर लावायचा आहे. हा एक प्रभावी उपाय असून आपल्याला पितृदोषांपासून मुक्तता मिळते. नंतर तुम्ही त्याचबरोबर पितृकवच, पितृसूक्त आणि त्यांचे स्तोत्राचे पठण करायला विसरू नका. नंतर आपल्याला मंदिरात जाऊन शिवलिंगावरती एक तांब्याचा लोटा जल अर्पण करायचे आहे आणि तसेच दूध, का तीळ, पांढरे फूल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे धोत्र्याचे फूल अर्पण करायचे आहे, जे की शिवशंकराला अतिशय प्रिय आहे. असे केल्याने भोलेनाथ ह्या भक्तीने प्रसन्न होऊन आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन पितृदोषांपासून आपल्याला मुक्ती मिळते. आता, आता पिंपळाच्या झाडाला आपण दिवा लावला, तसेच आपल्याला दुसरा दिवा हा तुळशीजवळ लावायचा आहे. त्यामुळे आपली पितृदोषांपासून मुक्तता होते.
मग तुम्ही कराल ना हे दोन उपाय? पहिला आहे की तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावा आणि दुसरा दिवा हा तुळशीजवळ लावायचा आहे. बघा, ह्या दिवशी नदी तीरावर जाऊनही तुम्ही दीपदान करू शकता, त्यामुळेही आपल्याला पितृदोषांपासून मुक्तता मिळते. पण आपल्याला नदी तीरावरती जाणे तसे शक्य नसते, म्हणून आपण हे उपाय मंदिरात जाऊन आणि पिंपळाचे झाड जिथे असेल तेथे जाऊन नक्कीच करायचा आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.